आडगाव पोलिसांनी एका चोरट्याला अटक केली असून त्याच्याकडून पाच लाख चौदा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. फिर्यादी तेजस विठ्ठलराव शिंदे यांच्या घरातून पावणेदोन लाख रुपये किमतीचे फोटोग्राफीचे कॅमेरे तसंच इतर सामग्री चोरीला गेली होती. तपास सुरू असताना सिन्नर शहरातील गावठाण सिन्नरमध्ये राहणारा एकवीस वर्षीय रोहित कुंडलिक झगडे याने ही चोरी केल्याची याने ही चोरी केल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक सुभाष जाधव, अशोक पात्रे, हवालदार सुरेश नरवडे, देवराम सुरंजे, शिवाजी आव्हाड, निलेश काटकर, गणेश देसले, दिनेश गुंबाडे, सचिन बाहीकर, निखिल वाघचौरे, अमोल देशमुख यांनी सापळा रचून रोहित झगडे याला ताब्यात घेतलं. चौकशी अंती त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीला गेलेले फोटोग्राफीचे कॅमेरे आणि इतर सामग्री तसंच एक हिरो होंडा कंपनीची पॅशन प्रो असा एकूण पाच लाख चौदा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. गुड्डू शेख, Disha News, Nashik.